श्री स्वामी समर्थ. रोज नामस्मरण केल्या वाचून राहू नकोस. गुरु पाहत आहेत तुला. नामस्मरण मात्र विसरू नकोस. स्वामी म्हणतात, काही व्यक्तींसाठी आपण काही कालापुरतंच खास असतो. नात्यांची माळ जेव्हा तुटते, ती पुन्हा ओवायला घेतली तर माळ छोटी होते, कारण भावनेचे काही मोती निसटून गेलेले असतात. गुरुचरित्र अध्याय दुसरा. कलियुग वर्णन. गुरुमाहात्म्य संदीपक आख्यान. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. हे त्रयमूर्ती दत्तात्रेया, तूच माझा गुरु आहेस. तू कृष्णा नदीच्या तीरावर वास्तव्य करतोस. तेथे तुझे भक्त नांदत असतात. ते पाहून स्वर्गातील देवांनाही मोठे कौतुक वाटते. असे श्रीगुरूंचे ध्यान करीत नामधारक मार्गाने जात असता थकवा आल्याने तो एका वृक्षाखाली विश्रांतीसाठी थांबला. तेथेच त्याला झोप लागली. झोपेत असताना त्याला स्वप्न पडले. त्या स्वप्नात जटाधारी, सर्वांगाला भस्म लावलेले, व्याघ्रचर्म परिधान केलेले, पीतांबर नेसलेले श्रीगुरू दिसले. त्याने नामधारकाच्या कपाळी भस्म लावून त्याला अभय दिले. हे स्वप्नात पाहून नामधारक एकदम जागा झाला व इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला कोणीच दिसले नाही. स्वप्नात त्याने जी मूर्ती पाहिली तिचे ध्यान करीत तो पुढे चालत निघाला. काही अंतर जातो तोच त्याला स्वप्नात पाहिलेल्या योग्याचे दर्शन झाले. त्याने धावत जाऊन त्या योग्याला दंडवत घातला. तो त्या योग्याला म्हणाला, हे कृपासागर, तुझा जय जयकार असो. आज तुझ्या दर्शनाने माझी सर्व पातके नाहीशी झाली. तू तर अज्ञानरूपी अंधार नाहीसा करणारा साक्षात सूर्यच आहेस. माझा उद्धार करण्यासाठीच तू आला आहेस. या दीनभक्तावर कृपा करण्यासाठी आपण आला आहात अशी माझी श्रद्धा आहे. आपण कोठून आला आहात? आपले नाव काय? आपण कोठे राहता? नामधारकाने असे विचारले असता ते सिद्धयोगी म्हणाले, मी स्वर्ग आणि पृथ्वीवर तीर्थयात्रा करीत फिरतो आहे. माझे गुरु श्री नृसिंह सरस्वती भीमा अमराजा नद्यांच्या संगमावरील श्री क्षेत्र गाणगापूर येथे असतात. ते त्रिमूर्ती श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत. आपल्या भक्तांच्या उद्धारासाठीच ते पृथ्वीवर अवतीर्ण झाले आहेत. त्यांच्या भक्तांना दुःख दारिद्र्य कधीही येत नाही. त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव निवास असतो. त्यांचे घर धन धान्याने ऐश्वर्याने भरलेले असते. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारक म्हणाला, मी सुद्धा त्या श्रीगुरूंचे सदैव ध्यान करीत असतो. आमच्या वंशात त्यांचीच भक्ती उपासना परंपरेने चालत आली आहे.
असे असताना माझ्याच नशिबी ही कष्टदशा का बरे? माझे नशीब थोर म्हणूनच आज तुम्ही मला भेटलात. तुम्हीच माझे तारक आहात. आता कृपा करून माझ्या संशयाचे निराकरण करा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, अरे, श्रीगुरू भक्तवत्सल्य आहेत. त्यांची कृपा लहान मोठ्यांवर सारखीच असते. ज्यावर गुरुकृपा आहे त्याला कसलेही दुःख असू शकत नाही. गुरुकृपा झालेला मनुष्य कालालाही जिंकतो. सर्व देवदेवता त्याला वश होतात. अशा श्रीगुरूची तू भक्ती करतोस आणि तरीही आपण दीनदुःखी आहोत असं सांगतोस. याचा अर्थ हाच की तुझी त्यांच्यावर दृढ भक्ती नाही, श्रद्धा नाही, म्हणूनच तुला नाना प्रकारची दुःखे भोगावी लागत आहेत. श्री गुरु दत्तात्रेय ब्रह्म, विष्णू, महेश स्वरूप आहेत. त्यांची एकभावे उपासना केली असता ते सर्व काही देतात. म्हणून तू त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेव. आणखी एक गोष्ट लक्षात ठेव. जर हरिहरांचा कोप झाला तर श्री गुरु आपल्या भक्तांचे रक्षण करतात. पण श्री गुरुच जर कोपले तर हरिहरसुद्धा रक्षण करू शकत नाही. सिद्धांनी असे सांगितले असता नामधारकाने मोठ्या भक्तिभावाने त्यांच्या चरणांना वंदन केले. मग तो हात जोडून म्हणाला, स्वामी, आपण सांगता त्याविषयी माझ्या मनात एक शंका आहे. श्री गुरु दत्तात्रेय हे ब्रह्म, विष्णू, महेश स्वरूप आहेत. ते त्रिमूर्ती आहेत. ते त्रिमूर्ती अवतार आहेत. हे कसे काय? आपण असेही सांगितले की हरिहर कोपले तर गुरु रक्षण करतात, पण गुरुच कोपले तर कोणीही रक्षण करू शकत नाही. हे कसे काय? हे वाचन कोणत्या शास्त्र पुराणातले आहे? कृपा करून माझी ही शंका दूर करा. सिद्ध म्हणाले, नामधारका, तुझी शंका रास्त आहे. तुझ्या शंकेचे उत्तर मी वेदरचनेच्या साक्षीने देतो. ते लक्षपूर्वक ऐक. ब्रह्मदेवाच्या मुखातून चार वेद व अठरा पुराणे निर्माण झाले. त्या अठरा पुराणांत ब्रह्मवैवर्त नावाचे पुराण अतिशय प्रसिद्ध आहे. द्वापार युगाच्या अंती प्रत्यक्ष नारायण विष्णू व्यासरूपाने अवतीर्ण झाले. त्यांनी लोककल्याणार्थ वेदांची नीट व्यवस्था केली. त्या व्यासांनी ऋषीमुनींना जी कथा सांगितली तीच कथा मी तुला सांगतो. ती तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरुमाहात्म्य सविस्तर सांगितले. सिद्धाने असे सांगितले असता नामधारक हात जोडून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला भेटलात. ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरुमाहात्म्य कोणत्या कारणास्तव सांगितले?
ते केव्हा सांगितले? ते ऐकण्याची माझी इच्छा आहे. कृपा करून ते सविस्तर सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोग्यांनी ती कथा सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, ऐक तर. जेव्हा प्रलय झाला तेव्हा आदिमूर्ती नारायण भगवान विष्णू अव्यक्त स्वरूपात वातपत्रावर पहुडले होते. त्यांना सृष्टीची रचना करण्याची इच्छा झाली. जागृत झालेल्या त्याने आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले. त्या कमलातून ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी चारी दिशांना पाहिले. ते पहिले चतुर्मुख झाले. ते स्वतःशीच म्हणाले, मीच सर्वश्रेष्ठ आहे. माझ्यापेक्षा मोठा दुसरा कोणीही नाही. त्यावेळी भगवान विष्णूंना हसू आले. ते गंभीर स्वरात म्हणाले, मी महाविष्णू आहे. तू माझी भक्ती कर. हे ऐकताच ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूंना नमस्कार करून त्यांची परोपरीने स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विष्णूंनी ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा केली. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, हे महाप्रभू, मला सृष्टीची रचना करण्याचे ज्ञान नाही. मग मी काय करू? विष्णूंनी त्यांना चार वेद दिले व त्यानुसार जगाची निर्मिती करण्यास सांगितले. भगवान विष्णूंनी अशी आज्ञा केली असता ब्रह्मदेवांनी विविधतेने नटलेले स्थावर विश्व निर्माण केले. त्यात स्वेदज, घामातून उत्पन्न होणारे अंडज, अंड्यातून उत्पन्न होणारे जारज, वार्यातून उत्पन्न होणारे व उद्भिज उगवणारे वृक्ष अशी चार प्रकारची सृष्टी निर्माण केली. भगवान विष्णूंच्या आदेशानुसार ब्रह्मदेवाने त्रैलोक्याची रचना केली. मग त्याने सनकादिक, मानसपुत्र मरीची इत्यादी सप्तर्षी देव आणि दैत्य उत्पन्न केले. मग ब्रह्मदेवांनी कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग व कलियुग अशी चार युगे निर्माण केली. ही चार युगे ब्रह्मदेवांच्या आज्ञेने क्रमाक्रमाने पृथ्वीवर अवतीर्ण होतात. ब्रह्मदेवांनी सर्वप्रथम कृतयुगाला पृथ्वीवर पाठवले. कृतयुग म्हणजे सत्ययुग. त्याची वैशिष्ट्ये सांगते, ती ऐका. ते सत्ययुग सत्यवचनी, वैराग्यसंपन्न, ज्ञानी व सद्गुणांची वृद्धी करणारे होते. त्याने शुभवस्त्र परिधान केले होते. त्याच्या खांद्यावर यज्ञोपवीत, गळ्यात रुद्राक्षमाला व हातात कंकणे होती. त्याने पृथ्वीवर येऊन लोकांना सत्त्वगुणी, सत्प्रवृत्त केले. त्याने लोकांना तपश्चर्येचा मार्ग दाखविला व लोकांचा उद्धार केला. सत्ययुगाचा कालावधी पूर्ण होताच ब्रह्मदेवांनी त्याला परत बोलाविले. मग त्याने त्रेतायुगाला पृथ्वीवर पाठविले. त्याची लक्षणे सांगते, ती ऐक.
त्या त्रेतायुगाचा देह स्थूल होत. त्याच्या हाती यज्ञसामग्री होती. त्यामुळे त्रेतायुगात सगळे लोक यज्ञयाग करीत असत. त्याने कर्ममार्गाची स्थापना केली. वृषभ हे धर्माचे प्रतीक त्याच्या हाती होते. त्याने पृथ्वीवर धर्मशास्त्राचा प्रचार केला. आपला कार्यकाल पूर्ण झाल्यावर ते आनंदाने परत गेले. मग ब्रह्मदेवांनी द्वापार युगाला पृथ्वीवर पाठविले. त्याच्या हातात खट्वांग व धनुष्यबाण ही शस्त्रे होते. ते उग्र, शांत, निष्ठुर व दयावान होते. त्या युगात पाप-पुण्य समान होते. असे ते द्वापार युग पृथ्वीवरील आपला कार्यकाल पूर्ण होताच ब्रह्मदेवांकडे परत गेले. द्वापार युग परत गेल्यावर ब्रह्मदेवांनी कलियुगाला बोलावून घेतले व त्याला पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली. ते कलियुग अविचारी होते. पिशाचाप्रमाणे मुख असलेले ते नग्न स्वरूपात ब्रह्मदेवांसमोर प्रकट झाले. कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊन आलेल्या त्याने उजव्या हातात जीभ व डाव्या हातात शिश्न म्हणजे लिंग धरले होते. ते रडत, हसत, शिव्या देत, नाचता नाचता ब्रह्मदेवांपुढे तोंड खाली घालून उभे राहिले. त्याला पाहताच ब्रह्मदेवांना हसू आले. त्यास लिंग आणि जीभ का धरली आहेस? असे विचारले असता कलियुग म्हणाले, मी सर्वांना जिंकू शकतो, पण वाणी, रसना व कामवासना यांच्यावर जे ताबा ठेवतात त्यांचे मी काहीही वाईट करू शकत नाही. ब्रह्मदेवांनी त्याला पृथ्वीवर जाण्यास सांगितले. तेव्हा ते म्हणाले, मला पृथ्वीवर पाठवत आहात, पण माझा स्वभाव कसा आहे हे आपणास माहीत आहे का? मी पृथ्वीवर धर्माचा उच्छेद करीन. मी स्वच्छंदी आहे. मी लोकांच्यात निद्र आणि कलह माजवीन. परद्रव्याचा अपहार करणारे व परस्त्रीशी रममाण होणारे हे दोघेही माझे प्राणसखे आहेत. ढोंगी संन्यासी, कपटकारस्थान करून आपले पोट भरणारे माझे प्राणसखे आहेत. परंतु जे पुण्यशील असतील ते माझे शत्रू, वैरी होत. कलियुगाने स्वतःबद्दल असे सांगितले असता ब्रह्मदेव म्हणाले, पूर्वीच्या युगात मनुष्यांना दीर्घायुष्य होते. त्यामुळे ते खूप दिवस तपानुष्ठान करीत असत. त्यांना मृत्यू नव्हता. त्यामुळे त्यांना पृथ्वीवर प्रदीर्घकाल कष्ट सोसावे लागत असत. पण आता तसे नाही. तुझ्या कार्यकालात लोकांना अल्पायुष्य, फार तर शंभर वर्षे आयुष्य असेल. त्याच्या ठिकाणी शक्तीही कमी असेल. त्यामुळे लोक तपानुष्ठान करून अल्पावधीत परमार्थप्राप्ती करून घेतील. जे लोक ब्रह्मज्ञानी व पुण्यशील असतील त्यांना तू सहाय्य करावेस. ब्रह्मदेवांनी असे सांगितले असता कलियुग म्हणाले, आपण ज्या लोकांविषयी सांगता ते माझे वैरी होत. असे लोक जेथे असतील तेथे मी कसा जाऊ? मला त्यांची भीती वाटते. त्यांच्याकडे मी पाहू शकत नाही. ब्रह्मदेव म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस.
तू भूलोकावर गेलास की सगळे लोक तुझ्या इच्छेनुसार वागतील. एखादाच मनुष्य पुण्यशील असेल, त्याच्यावर तुझा प्रभाव पडणार नाही. त्याला तू सहाय्य कर, बाकी सगळेच तुला वश होतील. कलियुग म्हणाले, मी दुष्ट स्वभावाचा आहे, मग मी धर्मशील पुण्यशील मनुष्यांना सहाय्य कसे करणार? ब्रह्मदेव म्हणाले, जे लोक देहाने व मनाने पवित्र असतील, जे निर्लोभी असतील, जे हरिहरांची सेवा करणारे असतील, जे सदैव आपल्या गुरूंची सेवा करतील, त्यांना तू पीडा देऊ नकोस. आई वडिलांची सेवा करणाऱ्या, ब्राह्मण, गायत्री व कपिला धेनू यांची सेवा करणाऱ्या, सदैव तुळशीला वंदन करणाऱ्या अशा लोकांना तू पीडा देऊ नकोस. आपल्या गुरूंची सेवा करणारे, अभेद भक्ती करणारे, नित्य पुराण श्रवण करणारे जे लोक असतील त्यांना तू कधीही त्रास देऊ नकोस, ही माझी आज्ञा आहे. कलियुगाने ब्रह्मदेवांना विचारले, गुरु या शब्दाचा अर्थ काय? त्याचे स्वरूप कसे असते? गुरुचे महात्म्य कोणते? ब्रह्मदेव म्हणाले, गुरु उ मिळून गुरु शब्द होतो. यातील गकार म्हणजे ग हे अक्षर गणेशवाचक आहे. उ हा विष्णुवाचक व र हे अग्निवाचक आहे. दोन वर्णांचा गुरु धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारी पुरुषार्थाची प्राप्ती करून देणारा आहे. शिवशंकर कोपला तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपला तर शिवसुद्धा रक्षण करू शकणार नाही. गुरु हाच ब्रह्म, विष्णू, महेश आहे. गुरु हाच साक्षात परब्रह्म आहे. म्हणून सदैव गुरुची सद्गुरूची सेवा करावी. वैष्णवजन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात. गुरु प्रसन्न झाला तर परमेश्वर आपल्या अधीन होतो. गुरुची भक्ती केल्याने तीर्थे, तपे, योग, ताप इत्यादी धर्म कळतात. त्याचप्रमाणे गुरुची सेवा केल्यामुळे आचारधर्म, वर्णाश्रमधर्म, ज्ञान, भक्ती व वैराग्य याची प्राप्ती होते. म्हणून गुरुचीच सेवा करावे, त्याचेच भजन पूजन करावे. गुरुच सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी गुरु महात्म्य सांगितले असता कलीने विचारले, गुरु हा सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे असे म्हणता, हे कसे काय? याचे काही उदाहरण असेल तर मला सांगावे. ब्रह्मदेव कलीला म्हणाले, तुला सगळे काही सविस्तर सांगतो, तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. गुरुशिवाय तरणोपाय नाही. शास्त्रश्रवण केल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. गुरुमुखातून बाहेर पडलेले ज्ञान श्रवण केले तरच ज्ञानप्राप्ती होते. गुरु हाच प्रकाश देणारा ज्योतिस्वरूप आहे. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ते ऐक. असे बोलून ब्रह्मदेवांनी संदीपक आख्यान सांगण्यास प्रारंभ केला. ही कथा पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. पुढील अध्यायाची कथा लवकरच येईल, तोपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये सांगा श्री गुरुचरित्र अध्याय दोन कसा वाटला. काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.